रामकृष्ण हरी. कोकण दिंडीचा प्रवास देवगडपासून जो सुरू झाला, देवगड वैभववाडी करत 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 आज आम्ही कमलापूरमध्ये येऊन पोहोचलोय. या दिंडीमध्ये खास करून देवगड, वैभववाडी, कणकवली आणि आमच्या पलीकडचा तालुका म्हणजे राजापूर तालुका आणि नंतर घाटमाथ्यावरती आल्यानंतर कोल्हापूरमधले काही वारकरी जे आमचे बंधू आहेत ते येऊन आम्हाला सामील होतात. गेली 22 वर्ष ज्या ठिकाणी आम्ही वस्ती करतो, दुपारच्या जेवणाची जी या ठिकाणी सोय होते ती गेली 22 वर्ष ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणात आज आम्ही आलो कमलापूरला. आज त्यांची खास करून ओळख करून देणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला त्याची माहिती देखील सांगणार आहे. मामा, तुमचं नाव सांगा.
श्याम पांडुरंग भंडारे, कमलापूर.
तुमच्या घरात ज्यावेळी मी पहिल्यांदा वेळी आलो होतो त्यावेळी जी व्यक्ती होती ज्याने आम्हाला पाणी पाजलं होतं, कारण त्यावेळी या सांगोला पट्ट्यात खूप दुष्काळ होता आणि पाणी पण आम्हाला कोण देत नव्हतं. आज ज्यावेळी पाणी दिलं होतं ती व्यक्ती कोण होती?
ते आमचं थोरलं बंधू झाले.
नाव काय त्यांचं?
दत्तू पांडुरंग भंडारे.
पंढरपूरच्या वाटेवरती अशी माणसं आम्हाला भेटत गेली. आज त्यांचा परिवार खूप मोठा झाला आहे, म्हणजे त्यावेळी छोटं घर होतं.
हां, छोटं घर.
आज तुमचे पाहुणे रावळे सगळे एकत्र आहेत.
सगळे एकत्र.
तुमचं नाव सांगा.
सुखदेव शामराव भंडारे.
तुमचं आणि यांचं नातं काय?
हे माझे वडील आहे.
वडील. आता तुमचे भावांची या ठिकाणी किती घर, म्हणजे किती कुटुंब आहेत?
आम्ही 7 जण भाऊ भाऊ आहे आणि 7 जणांची भाऊ भाऊ कोणा वाढत जाणार.
त्यांची मुलं हे.
हां, मुलं हे असं वाढत जाणार.
बरं मामा, त्यावेळची परिस्थिती म्हणजे ज्यावेळी आम्हाला तुम्ही पहिल्याच वर्षी आम्ही या ठिकाणी आलो होतो त्यावेळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती किती फरक पडला?
फरक फरक
जमीन आसमानचा फरक आहे.
लय फरक आहे.
भयंकर फरक आहे.
बरं, पांडुरंगाच्या कृपेने दुनियेत काय कमी पडलं का? आज तुम्हाला काय कमी?
नाही नाही, पांडुरंगाच्या कृपेने आणि तुम्ही इथे येताय त्याचं एक आम्हाला लय भयंकर समाधान वाटतं. तुम्ही इथं आल्यानंतर आम्हाला असं वाटतं कितीही काम आमचं आज म्हणजे अर्जंट असलं आम्हाला काम आहे, तर तुम्ही आल्यानंतर आम्हाला ते काम सुद्धा आम्ही विसरून जातो.
मित्रांनो, पंढरपूरच्या वाटेवरती भले बुरे अनुभव भरपूर येतात, त्यामध्ये जे काही चांगले येतात ते चांगले तेवढे घ्यावे आणि वाईट तेवढे सोडून द्यावे अशी वारकऱ्यांची रीत आहे. या ठिकाणी आल्यानंतर खास करून सांगतो, गेली 22 वर्ष मगाशी मी बोलल्याप्रमाणे दुपारच्या जेवणाचा सर्वच्या सर्व खर्च आणि सर्वच्या सर्व भार हे कुटुंब उचलतं. आणि आमची जसे आम्ही घर म्हणजे वैयक्तिक माझी तरी परिस्थिती अशी होते, मी देवगडमध्ये म्हणजे मी तिरोडवरून ज्यावेळी बाहेर पडतो आणि केव्हा एकदा कमलापूरमध्ये येतो, जसं मला तिकडनं बाहेर पडल्यानंतर मी इकडे पण आल्यानंतर मी माझ्याच घरात माझ्याच माणसांमध्ये आल्याचा मला एक समाधान आनंद मिळतो. बरेच वर्षानंतर ही सगळी माणसं भेटतात. जसे मामा म्हणजे मोठे मामा जसे निवर्तले म्हणजे कैलासवासी आले त्यावेळी ती जी गोष्ट समजली होती अतिशय म्हणजे दुःख दुःख वाटलं होतं मला, कारण त्यावेळी अक्षरशः मामा पाणी तरी कोण देत होतं का हो? हा? काय परिस्थिती होती सांगोला?
दुष्काळ होता त्यावेळेला, कुठेच पाणी नसायचं, काय नसायचं, जनावरला पाणी प्यायचं नसायचं त्यावेळेला.
आम्ही कर्माकर्मीने आम्ही एक होल घेतला आणि तिथं पाणी लागलं. कोण जर आली तिकडून तर आम्हाला आमच्या वडील बी त्याच नादात होते, कशाच्या भक्ती मार्गात.
भक्ती मार्ग.
आणि त्यानं आम्हाला सांगितलं होतं, जरी कोण आलं पाणी नाही आणि तेवढं नाही म्हणायचं नाही, आलं तर जीव घाला, त्याला पाणी द्या, आंघोळी द्या करून द्या आपल्या दारात, नंतर पुन्हा त्यांच्या मार्गाने जाते, असं होतं सगळं.
बरं, तुम्ही आता करता काय?
तुम्ही करता काय?
आम्ही फर्निचर काम करतो आम्ही.
फर्निचर काम करता. आज देवगडमध्ये मी एका एकाची ओळख करून सांगतो. प्रभू, तुमचं नाव सांगा.
सीताराम कृष्णा प्रभू.
गावाचं नाव सांगा.
मुठाट, गाव मुठाट प्रभूवाडी.
गोपीनाथ साळुंके, गोपीनाथ धोंडू साळुंके, वैभववाडी, तालुका कुसूर गाव माझा.
तुमचं वय किती आहे आता?
माझा आता 84 वर्ष पूर्ण एक महिन्याने होणार. आणि मला जे या वारीची गोडी लागली, आज मला या 11 वर्षे आहे आणि इच्छा झाली की एक वेळ तरी पायी दिंडी करावी आणि या पाच दिंडीतून मी आलो, ह्याच मला मोठा समाधान वाटतोय. बस.
माझं नाव पांडुरंग सखाराम डोकरूळ, इळे वरंडवाडी गाव, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
किती वर्ष येतात तुम्ही?
12 वर्ष माझी हीच वारी चालू आहे.
म्हणजे एक तर पूर्ण झाला.
पायी एक तत्पर 12 वर्ष.
ही आता ही काही आमची मोजकीच माणसं आहेत आमच्याकडे. मग जेवण करणारे, आम्ही आचारी म्हणणार नाही, ते जे जेवण करून देतात ते पण आमच्या दिंडीतलेच आहेत.
जेवण करणार.
आता नवीन नवीन यंग जनरेशन पण भरती होत आहे, तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आज जिच्या हातात कॅमेरा आहे ती मुलगी पण नवीनच आहे, तिला देखील तुम्हाला मी ह्या दर्शन होईल. आज ती देवगड म्हणजे आपल्या घरापासून पंढरपूरपर्यंत तिने असा एक पण घेतला होता की चप्पलच घालायची नाही पायात, आणि आज ती बिन चपला बिन कमलापूरपर्यंत येऊन पोचली.
हो, अरे वा.
शरीराला आपल्या किती असाही वेदना झाल्या तरी देखील त्या सहन करायच्या. तुम्हाला आचारी म्हणजे जे जेवण करतायत, जे जेवणाचं संपूर्ण डिपार्टमेंट सांभाळतायत, ते रणजित माऊली असतील, आमचा दत्तू असेल, नामदेव असेल. रात्री नामदेवने नाम्याने भजी पण जबरदस्त बनवली होती. आणि हे वेगवेगळे पदार्थ आमच्या इकडच्या पदार्थ कसे बनतात हे तुम्हाला पण चव घ्यायला मिळत असेल ना?
हो,
आजच्या दिवसात जशी आम्ही वाट बघतो तशी
आम्ही सुद्धा आतुरतेने वाट बघत असतो.
काल खास करून अजित पाळेकर, नामदेव आणि मी फक्त तळण्याचं काम करत होतो, काढून देणं, गाळण्याचं काम ॲक्च्युली त्यांनी केलं होतं. हे सगळे सगळे वेगवेगळ्या गावातील वेगवेगळे लोक एकजुटीने इतके दिवस पंढरपूरमध्ये चालत आहेत. आणि खास आज तुम्हाला आणखी एक आमच्या दिंडीचं वैशिष्ट्य, ज्या ठिकाणी आम्ही जातो आणि ती व्यक्ती आमच्या दिंडीत सामील झाली, मग रात्री वस्तीला जरी गेलो किंवा दुपारच्या मुक्कामासाठी जरी गेलो तरी ती व्यक्ती कायमस्वरूपी त्या ठिकाणी गेल्यानंतर आमच्या संप्रदायाच्या वतीने किंवा आमच्या मंडळाच्या वतीने म्हणा किंवा त्याची आवड म्हणून त्या तुळशी वृंदावन असेल तर तुळशी वृंदावनासमोर, नाहीतर मग एखाद्या शाळेत थांबलो तर ध्वजस्तंभासमोर एक अप्रतिम रांगोळी काढतो. आणि ती कला पण तुम्हाला थोड्या वेळात मी दाखवतो. अनिल पाळेकर नाव आहे त्या व्यक्तीचं, त्याची देखील तुम्हाला ओळख होईल. मित्रांनो, थोड्या वेळात आपण अनिल पाळेकरला भेटूया.
हा, सकाळ उठून आंघोळ करून पहिले घ्यायची.
होय होय, आता
दुपारचा.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार. काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार.
एकात्मता वारकरी संप्रदाय कोकण दिंडी आज शेवटचा मुक्काम आहे आणि शेवटच्या मुक्कामाला आम्ही आलो सांगोल्यामध्ये. आणि मी अगोदर व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की आमच्याकडे कोकणापासून सांगोल्या म्हणजे पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत प्रत्येकजण दिंडीमध्ये सामील होतो आणि आज सांगोलच्या मुक्कामाला कमीत कमी एक 50 एक लोक तरी आमच्या दिंडीमध्ये सामील झाले आहेत. आज आपल्यासमोर ज्या व्यक्ती दिसत आहेत त्या देखील त्यांची आपण ओळख करून घेणार आहोत. प्रथम तुमचं नाव सांगा.
रणधीर काशीनाथ मिरजकर.
गाव कुठला तुमचा?
कोल्हापूर.
नमस्कार, माझं नाव पृथ्वीराज रंगराव महाडिक, राहणार कोल्हापूर, शाहू मार्केट यार्ड.
राजेश निजाम पडवळ, वैभववाडी राहणार.
ही सर्व मंडळी आमच्या एकात्मता वारकरी संप्रदायात आमच्या कुटुंबामध्ये सामील झालेली आहेत. तुम्ही किती वर्ष दिंडी देता?
आम्ही आता प्रथम 2022ला आलो होतो, त्यानंतर यावर्षी 2026ला 25ला आलेलो आहोत.
तुम्ही किती वर्ष आली?
मी सध्या माझी ही दुसरीच वारी आहे, पण येताना खूप आनंदानं आलो आहे आम्ही, कारण मागच्या वेळेला आमची वारी निम्म्यातच हे झालेली आहे. त्याबद्दल मी निश्चितच तुम्हाला नंतर सांगेन. त्या निम्म्यातून तीच वारी मी आता कंटिन्यू योगायोगानं मला वेळ मिळाला आणि त्या वेळात वेळ काढून मी ही वारी पूर्ण करण्यासाठी आलेलो आहे.
बरं, तुम्ही काय करता?
मी स्वतः एक शिक्षक आहे कोल्हापूरमध्ये, आंतरभारती शिक्षण संस्था इथे.
बरं, तर मला एक सांगा, तुमची आणि ह्या आमच्या वारीची गाठभेट कशी झाली सांगा बघू.
माझं लग्न 2010 साली झालं. माझे सासरेबुवा माळकरी होते आणि ते आषाढी वारीला, कार्तिकी आणि माघी अशा तिन्ही वारीला तीन दिंड्यांना अन्नदानाचं कार्य करत होते. त्याच्यातून 2011पासून या तिन्ही दिंड्यामध्ये ज्यावेळेला अन्नदान करत होते त्यावेळेला माझी या सगळ्यांबरोबर ओळख झाली. पण त्यातल्या त्यात या तिन्ही दिंड्यामध्ये कार्तिकी वारीच्या दिंडीच्या माणसाच्या बरोबर माझी एक वेगळीच अटॅचमेंट झाली. ती अटॅचमेंट कशी होत गेली हे मला पण कळालं नाही, पण यातून ते दरवर्षी मी फक्त अन्नदान करण्यापुरतं तिथं त्यांच्याशी मर्यादित होतो. सारखे ते म्हणायचे मला, चला सर तुम्ही पण एकदा चला, तुम्ही पण एकदा चला. असं करत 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 ते योगायोग 2011पासून आम्हाला 2022ला योग आला आणि 2022ला मी पहिल्यांदा दिंडीमध्ये आलो. आणि आल्यानंतर खूप माणसांच्या बरोबर इतके कार्यकर्ते, तुमच्या माऊली लोकांची इतकी ओळख झाली की माझं एक वेगळंच नातं निर्माण झालं. फक्त हे दिंडीपुरतं नसतं, आधीमध्ये माझे त्यांचे फोन असतात, त्यांचे मला फोन असतात, मेसेज असतात. त्यामुळे इतकं अटॅचमेंट वेगळी आहे की एक भावनिक अटॅचमेंट म्हटलं तर चालेल. पण ही अटॅचमेंट माझी इतर दोन दिंड्यांच्या बरोबर झाली नाही, म्हणजे आषाढी वारीच्या दिंडींच्या ह्यांच्याबरोबर सुद्धा झाली नाही आणि माघी वारीबरोबर पण झाली नाही. पण यांच्याबरोबर माझी खूप चांगली अटॅचमेंट झाली.
बरं, तुम्ही कोल्हापूरवरून पंढरपूरकडे दोन, आता हे तुमचं दुसरं दुसरं वर्ष आहे. येताना तुमच्या वाटेतले अनुभव सांगा.
पहिल्यांदा आम्ही 2022ला ज्या वेळेला आलो त्यावेळेला असं वाटत होतं की आपल्याला जमेल का नाही, जमेल का नाही अशा ह्याच्यातून आलेलो. कारण या वारीमध्ये बघितलं तर 35-40 किलोमीटर रोजचं रनिंग, it's not joke. कारण बाकीचे दिंडीवाले मी सरासरी बघितलं 15 ते 20 किलोमीटर, जास्तीत जास्त 25 किलोमीटर जातात आणि हे 40-40 किलोमीटरचं अंतर आपल्याला होईल का नाही ह्या ह्याच्यातून आलेलो. पहिल्यांदा ज्यावेळेला मार्केट यार्डपासून कोल्हापुरातून ज्यावेळेला मी सुरू केलं, पहिल्या दिवशी आम्हाला काय वाटलं नव्हतं, कारण खूप हुरूप होता. नंतर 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 असं वाटायला लागलं दुसऱ्या दिवसापासून, अरे आपलं जाते का नाही, जाते का नाही असं करत दुसरा दिवस पण चांगला निघाला, तिसरा दिवस पण खूप छान निघाला. आणि योगायोगानं काय आमचं नशीब नव्हतं, पांडुरंगानं आम्हाला सांगितलं तू आता इथंपर्यंतच ये म्हणून. जुनोनीमध्ये माझा 2022 साली ॲक्सिडेंट झाला, त्यामुळे तिथून पुढे ती वारी खंडित झालेली. लकीली परत ती आज करतो. मागच्या 2 वर्षात आम्हाला त्या सुट्ट्या मिळाल्याच नाही, यावर्षी सुट्टी मिळाली आणि योगायोगानं पांडुरंगानं सुरुवात जुनोनीपासूनच आमची सुरू केली आणि त्यामुळे आम्ही इथंपर्यंत आज आलेलो आहे.
तुम्हाला सर्वांना प्रश्न पडला असेल की पंढरपुरात जर वारीला जातात तर मग आपल्याला अपघात कसा झाला. आम्ही सर तुमच्याशी पण ह्या संदर्भात कधी बोललो नव्हतो, पण मी दिंडीत प्रत्येक वेळी सांगतो की कसं दिंडीत वागलं पाहिजे.
बरोबर. हो हो.
विठ्ठलाची ज्याने दीक्षा घ्यावी त्याने पथ्ये पाळावी.
हम्म.
काय झालं होतं की त्यावेळी सर म्हणजे मी ज्या सूचना देतो, आमच्याकडे प्रत्येक वेळी सूचना देत असतो, कडू बोलावं लागतं का की आपल्या माणसांचा कुठे काहीतरी आणि म्हणजे त्यांच्या त्यावेळी दिंडीमध्ये असेपर्यंत आम्ही सगळे कुटुंब म्हणून चालत असतो आणि त्यावेळी कुठला त्यांना त्रास होऊ नये ही सद्भावना आमच्या मनात असते. आता त्यावेळी काय झालं होतं बघा, जे आपला घेरा सोडून चालतात म्हणजे दिंडीचा, आपण एखाद्या दिंडीत जर गेलो तर त्यावेळी मग त्या दिंडीबरोबर चालणं हे क्रमप्राप्त असतं.
बरोबर.
कारण बघा एक म्हटलं असतं, मागे पुढे सदा चक्रपाणी. आता तो चक्रपाणी आपल्या दिंडीच्या मागे पुढे असतो, पण मागे आणि पुढे असतो, पण त्याच्या पुढे जर आपण सोडून गेलो तर तो आपली साथ करत नाही. आणि दैवयोग असा की सरांचा ॲक्सिडेंट झाला आणि खूप आमची हालत त्यावेळी बेकार झाली. सर, आयुष्यातल्या अविस्मरणीय क्षणामधील तो एक क्षण होता.
हो हो.
तुम्हाला आमच्या मंडळाची साथ संगत कशी वाटली त्यावेळी तुमच्या त्या?
ठीक आहे, त्यावेळच्या त्या घटनेबद्दल मी थोडंसं बोलेन. मुळात त्यावेळेला असं होतं की शिस्तबद्ध आपली दिंडी चाललेलीच, त्यात काही प्रश्न नव्हता. यावेळेला बी मी बघितलं शिस्तबद्धता खूप छान होती. त्यावेळेला आमचं असं चुकलेलं म्हणण्यापेक्षा काय होतं की आम्हाला चालायची सवय नव्हती, त्यामुळं आम्ही पहिले 2 दिवस 1-1 किलोमीटर पाठीमागं पडलो. त्यामुळं आता पाठीमागं पडायचं नाही म्हणून आम्ही त्यावेळेला काय केलं, जिथं जिथं दिंडी चहा घ्यायची, नाश्ता करायची तिथं आम्ही थांबत नव्हतो, आम्ही थोडंसं पुढे जाऊन उभारणार, म्हणजे हे लोक आम्हाला ते कव्हर करत होते. आणि त्यावेळेला बरोबर शेवटचा जुनोनीचा स्टॉप होता, एक 10 मिनिटाचं चालणं राहिलेलं आणि आमच्यातले सुद्धा काही मेंबर पुढे गेलेले.
मग त्यांच्याबरोबर आपण पण पुढे जाऊया म्हणून दिंडी मागं राहिली, आम्ही पुढे आलो आणि त्याच्या पुढे जटरवाडीची दिंडी होती आणि त्याच्या पुढे गेलो आणि लकीली म्हणजे दैव बोलवत तर म्हणून आम्ही त्या ॲक्सिडेंटमधून सुखरूपपणे बचावलो. आता त्याच्या वेळेला झालेली कंडिशन तुम्हाला सांगतो. माझ्याबरोबर माझे एक मित्र होते, आता आपल्याबरोबर आहेत मिरजकर सर. त्यांनी त्यावेळेला मला ॲक्सिडेंट झाल्यानंतर बाजूला वगैरे हे केलं, दिंडीवाल्यांना फोन केला. नशीब तुम्हाला सांगतो, त्यावेळेला जर आम्ही शासनाच्या मदतीसाठी थांबलो असतो तर मी आज इथं दिसलो नसतो. कारण त्यावेळेला लगेच डिसिजन झालं, आम्ही तिथून बाहेर पडलो कुठलीही शासनाची मदत न घेता. एक होमिओपॅथिक दवाखाना आहे, तिथं जाऊन आपण टाके वगैरे घातले, हे केलं, मला स्टेबल केलं आणि डायरेक्ट कोल्हापूरला जाऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. ही तत्परता जी दिंडीवाल्यांनी दाखवली आणि हे केलं, त्यातून मी शतशः त्यांचा आभारी आहे. कारण आत्ता पण मी बघतोय बरेचसे आज पण जाता येता काहीतरी सूचना असतात, हे असतात, खूप शिस्तबद्ध. कारण आज रोज 25-25 पोरं हे माणसं वाढायला लागल्यात. आज तर खूपच माणसं आहेत आणि एवढ्या माणसांचं शिस्तबद्धरित्या जेवण करणे किंवा हे लावणं, शिस्त लावणं रोजच्या दैनंदिन कार्यक्रमाची, हे एवढं सोपं नाही आहे. आणि या सगळ्या कार्यकर्त्यांनी मी बघायला लागलोय असं, म्हणजे माझं बारीक ऑब्झर्वेशन असतं की हे सगळे कार्यकर्ते म्हणजे पडवळ काका असू द्यात, पाळेकर काका असू द्यात किंवा आपले दळवी असू द्यात किंवा आणि गुरव वगैरे, हे सगळे बघतोय खूप मनापासून एक काम करतात. मनापासून म्हणजे एक त्याचा एक धसा घेतलाय असं समजून त्यांनी काम चालू केलं आणि हे काम त्यांनी शेवटपर्यंत करत राहावं. आम्हाला ज्या ज्या वेळेला जमेल त्या त्या वेळेला आम्ही निश्चित येऊ आणि तुमचं सहकार्य आम्हाला असंच लाभावं. आज पण अशी कंडिशन होती की मला चालायला होत नव्हतं, पण दुपारनंतर मला दोघा तिघांनी सांगितलं, सर काय होत नाही, चालायचं तुम्ही. चालायला सुरू केलं, मी अजिबात थांबलो नाही, शेवटपर्यंत आज मी आजचा टप्पा पूर्ण केला. त्यामुळं दिंडीतल्या सगळ्या माणसांचं सहकार्य खूप छान आहे.
आले देवाच्या मनात तिथे कोणाचे चाले ना, अशी परिस्थिती आपल्याला ह्या अनुभवातून पाहायला आली बघा. त्यावेळी ॲक्सिडेंटमध्ये, अपघातामध्ये सर माणसं पण गेले होते आणि खूप मोठा इश्यू झाला होता तो, बरोबर ना?
हो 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 16 मेंबर ॲक्सिडेंटमध्ये हे झाले, 10 जण गेले वरती, 6 जण राहिले.
10 जण गेले होते. आणि खरोखर तुमच्यावरती ईश्वराची कृपा म्हणायची किंवा तुमच्या पाठीमागे वाडवडिलांची पुण्याई, तुमच्या सासू सासऱ्यांचा आशीर्वाद म्हणायचा आणि त्या ह्याच्यातून तुम्ही संकटातून तुम्ही बचावलात. या वाटेवरती आणखी चांगले अनुभव काय आले तुम्हाला?
चांगले खूप, म्हणजे आता तुम्हाला सांगतो, अध्यात्म म्हणजे अजून समजण्या इतपत मी तरी मोठा झालेलो नाही आहे, पण थोडं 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 समजायला सुरुवात झालं. येताना बाबा बाबा आपण देवाचं नामस्मरण करत येताना आपल्याला किती त्याचा फायदा होतो. म्हणजे पाय जरी दुखत असले तरी त्याच्याकडे दुर्लक्ष होतं काय. येता जाता बघितलं, बऱ्याच वेगवेगळ्या माणसांची ओळख झाली, खूप चांगल्या चांगल्या व्यवस्थित अभंग. आता आम्ही घरी कोल्हापुरात आता मी राहतो, कधीतरी जातो, सोमवारी एका ठिकाणी असतंय भजन कीर्तन असतंय, पण इतकं अभंग ऐकायला मिळणं हे म्हणजे आमचं नशीब म्हणायचं, आम्ही इथपर्यंत आलो त्यामुळे तेवढं ऐकायला तरी मिळालं, हे सुद्धा आम्हाला ते ऐकायला मिळत नाहीये. आणि येताना खूप चांगले चांगले अनुभव म्हणजे अविस्मरणीय अनुभव आहेत, ते सांगण्यासाठी आपल्याकडे शब्द नाही आहेत.
बरं सर, वारकरी संप्रदायातून भविष्यात भक्तिमय भारत जो घडविण्याचा प्रयत्न साधू संतांनी केला किंवा खरा देव म्हणजे काय याची ओळख साधू संतांनी त्यावेळी केली.
हां. बरोबर.
आज आपण त्याचा अभ्यास करतोय. आपला त्यांनी लिहिलेलं अजून पण उलगडत नाही आहे. एका एका काव्यावरती, एका एका ज्ञानेश्वरच्या एका एका ओळीवरती PhD होते किंवा तुकाराम महाराजांच्या एका एका अभंगाच्या वाक्यावरती PhD करणारे आहेत.
PhD.
पण ही आज भविष्यात तुम्ही एक शिक्षक आहात, तुम्ही एक संपूर्ण पिढी घडवता जीवनामध्ये.
बरोबर.
मग असे संप्रदायातले व्यक्ती किंवा विद्यार्थी तुमच्या जर तुमच्याकडे शिकायला आले असतील किंवा तुमच्याकडे बघण्यात जर आले तर त्या विद्यार्थ्यांच्या लाईफमध्ये आणि इतर जनरल जे विद्यार्थी असतात त्यांच्या लाईफमध्ये किती फरक पडत असेल?
खूप फरक आहे. आता तुम्हाला लेटेस्ट ताजं उदाहरण म्हणायचं झालं तर मार्केट यार्डला तुम्ही ज्या मंदिरामध्ये राहता त्या मंदिरामध्येच आपल्या इथं गुरुकुल चालू केलं आणि गुरुकुल चालू केलं. आता बऱ्यापैकी आपल्या वारकरी संप्रदायातल्या बऱ्याच माणसांना, म्हणजे आपल्या दिंडीतल्या सुद्धा बऱ्याच माणसांना माहिती नाही आहे. बरोबर मंदिराच्या इकडच्या रस्त्याला तिथं त्या मुलांना हॉस्टेल दिलेलं आहे. आज तिथं 52 मुलं शिकतात जी माझ्या शाळेत शिकतात. सकाळ संध्याकाळ हरिपाठ वगैरे सगळंच, म्हणजे जे आपल्या वारकरी संप्रदायात शिकवलं जाते ते शिकवलं जातं. आता ह्या दोन्हीमध्ये जर बघितलं झालं तर आमचे रेग्युलर विद्यार्थी आणि हे विद्यार्थी याच्यामध्ये दोन्हीमध्ये इतका असा हे नाही आहे, तफावत खूप मोठी आहे असं नाही, पण ही मुलं दोन्ही शिक्षण घ्यायला लागल्यात. तुम्ही जर बघितलात खरोखर त्या मुलांचं बघण्यासारखं आहे, कारण आम्हाला लाज वाटते त्या मुलांच्या समोर, कारण ही मुलं इतकं म्हणजे पखवाज वाजवणे, मृदंग वाजवणे किंवा हे करणे इतकं त्यांचं छान आहे की ते बघावंसं वाटतं. म्हणजे आता इथं दिंडीत तर बघतोच बघतो, पण प्रत्यक्षात जेवढी इथं मुलं आहेत तिथं नाही म्हटलं तरी 52 मुलं आणि बाकीचे तिथं आणि मंदिरात येणारे हे आहेत. त्यामुळे सकाळ संध्याकाळ त्यांचा रियाज चालतो, वाचन चालतं, सगळं चालतं. आणि दोन्ही मुलांच्यात जर बघितलं तर ही मुलं निश्चितच भवितव्यात खूप सरस ठरतील आणि हा संप्रदाय आणखी वाढतच जाणार आहे, कमी काय होणार नाही.
सर, मी एक शेवटचा प्रश्न विचारतो. प्रश्न थोडासा गोंधळात टाकणार आहे. मला सांगा, तुम्ही दिंडीत यायच्या अगोदरचं तुमचं जीवन आणि दिंडीत आल्यानंतरचं जीवन, आपण दोघे पण म्हणजे ग्रॅज्युएशन झाल्यानंतरच तुम्हाला नोकरी लागली किंवा मी माझ्या शिक्षणाचा विषय सोडून द्या, कारण मी त्या ग्रॅज्युएशनचा काही नोकरीच्या दृष्टीने फायदा केला करून घेतला नाही, पण आपल्याला जे शाळेत शिकवलं गेलं त्याच्यापेक्षा जीवन काहीतरी वेगळं आहे हे वारकरी संप्रदाय निश्चित पटवून देतो.
हां, बरोबर. हो हो. हां हां. हम्म. निश्चित निश्चित. होय होय.
मग त्यावेळचं तुमचं जीवन आणि आता तुम्ही 2 वर्ष म्हणजे 2022 पासून तुमच्या नंतरच्या जीवनात काय फरक पडला सांगा?
22 पासून फरक असा सांगता येणार नाही, पण खूपच फरक पडलाय. कारण ते जे जीवन जगत होते ते प्रोफेशनल लाईफच होतं. इथं काय बाबा असं वाटलं की आपल्या व्यतिरिक्त सुद्धा वेगळा समाज आहे आणि त्या समाजाचे आपलं जे हे आहे आयुष्य आहे त्या समाजासाठी थोडं का होईना 100% राहू दे, 25% तरी त्या समाजासाठी खर्च करणे किंवा इतरांचा विचार करणे. आधी इतरांचा विचार केला जात नव्हता, कारण नोकरी लागली हे आली, स्वतःपुरतं एक मर्यादित लाईफ होतं. पण आता कसं व्हायला लागलं, जसं जसं इकडे यायला लागलो तसं तसं बाबा हा कुठेतरी आपण निदान नाही राहू दे, 100% राहू दे, एक 25% तरी दुसऱ्याला मदत केली पाहिजे किंवा थोडंसं त्यांच्यामध्ये हे झालं पाहिजे, त्यांच्या दुःखामध्ये सुखामध्ये सहभागी झालं पाहिजे. त्यामुळे बऱ्याच गोष्टी अशा होत गेल्या की इथं आल्यानंतर किंवा थोडंसं आम्ही लॉकडाऊनचा पुरेपूर फायदा केला, कारण पुढचं पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, परत पुस्तकं इतकी वाचली त्या ह्याच्यात आपली ह्याच्यातली म्हणजे स्वामी समर्थांची असू देत, दत्तांची असू देत, खूप वाचली. त्यामुळे पेशन्स काय असतात की बाबा आधी एक चिडखोर स्वभाव होता, इकडे आल्यानंतर माझा मलाच इतके पेशन्स वाढले, इतके पेशन्स वाढले की थोडं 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 त्यातून इतकं आता बरं वाटतंय की पहिला आपण काय होतं म्हणजे आमचा मलाच पटत नाही. माझ्या घरातले सुद्धा म्हणतात आधी कसे होते, चिडत होते आणि आता इतके शांत कसे झाल्यात. किंवा खूप जण असे म्हणतात की तुझ्यात एवढा फरक का, कारण माझ्या स्टाफमध्ये सुद्धा बरेच म्हणतात तू योगा करतोस, हे करतोस, हे वाचतोस वगैरे वगैरे, तुझ्यात बराचसा फरक पडलाय असं म्हणतात. एवढं समाधान खूप आहे आपल्यासाठी तरी सध्या तरी.
सर, वारकरी संप्रदाय आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुमच्या निदर्शनाला आली असेल तर बघा, वारकरी संप्रदायामध्ये तुमच्याकडे पैसा किती ह्याला किंमत नाही.
गौण नाही, बरोबर आहे, गौण आहे.
शेवटचा प्रश्न मी विचारायच्या अगोदर सरांनी महत्त्वाचा प्रश्न सोडवून दिला. बघा, पैशापेक्षा माणूस महत्त्वाचा, कारण विनियोगाचं साधन पैसा माणसाने बनवला आणि आजच्या काळात माणूस नेमकं हेच विसरला की आपण बनवलेल्या पैशाच्या पाठीमागे लागून आपण आपली माणसं दुरावत चाललो आणि नेमकं आपली माणसं कशी जवळ करायची हेच आपल्याला वारकरी संप्रदाय शिकवतो. मित्रांनो, आज इथेच थांबतो. यानंतर उद्या सांगोला ते पंढरपूर या प्रवासामध्ये काय काय धमाल होतील आणि आपल्याला कसं वारी पुढे पुढे चालत जाते याचं देखील तुम्हाला इत्थंभूत माहिती पाहायला मिळेल. सर, तुमचे सर खरोखर धन्यवाद. सर, तुमचे देखील खरोखर धन्यवाद. बाळा कदम आमचे मंडळाचे सदस्य आहेत, त्यांचे देखील आभार, कारण बाळाला बऱ्याच वेळा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही माझ्या जोडीला बघितलं आहे. आणि राजेश पडवळ पण आमच्याबरोबर कार्यकारिणीतले आहेत, राजेश पडवळचे पण एकदा आभार मानतो. आणि मित्रांनो, आज तुमचे इथंच रजा घेतो. रामकृष्ण हरी.